देखकर तुमको यकीन होता है, कोई इतना भी हसीन होता है. देख पाते हैं कहाँ हम तुमको, दिल कहीं होश कहीं होता है. जगजीतच्या आवाजातले मला गाण्याचे ते शब्द आठवले जेव्हा प्रीतीला मी मॅकडीला पाहिलं. आईशप्पथ, काय मस्त दिसत होती. पिंक कलरचा टाईट फिटिंगचा कुर्ता आणि व्हाईट कलरचे लेगिन्स होते आणि स्ट्रॉबेरी रंगाच्या ओढणीने तिने आपले केस बांधले होते. थोडी ओल्ड फॅशन स्टाईल नाही ही, मी मनाशीच विचार केला. म्हणजे रेट्रो मूव्हीजमध्ये नीतू सिंग किंवा मुमताज ना मी असली फॅशन केलेली पाहिलं होतं. But anyways, who cares? Preeti was looking gorgeous. आणि मग माझं लक्ष पाठमोऱ्या बसलेल्या नेहाकडे गेलं आणि वास्तवाचं भान आलं. तिचा चेहरा दिसत नसल्याने नक्की काय झालं असावं याचा अंदाज येत नव्हता. मी आत येत असतानाच प्रीतीचं माझ्याकडे लक्ष गेलं. मी नजरेनेच काय झालंय विचारलं, पण ती काहीच बोलली नाही. मी नेहाशेजारची खुर्ची ओढून बसलो. हाय, काय झालं? एवढं घाईगडबडीने का बोलावलंस? मी नेहाच्या चेहऱ्यावरचे भाव वाचण्याचा प्रयत्न करत म्हणालो. प्रॉब्लेम है, वैतागलेल्या सुरात नेहा म्हणाली. काय झालं? जरा नीट सांगशील का? मला थोडा धीर आला होता. उद्या मला बघायला येणार आहेत, नेहा नजर टाळत म्हणाली. मला तर एक सेकंद अतिआनंदाने पायाखालची जमीन सरकल्यासारखं वाटलं. काय? काय बोलत आहेस तू? मी मनातला आनंद आणि चेहऱ्यापर्यंत आलेलं हसू लपवत म्हणालो. हो ना रे. कोणतरी पाटील आहेत नारायणगावचे. बाबांच्या ओळखीतलेच आहेत. त्यांचा मुलगा आहे, नेहा म्हणाली. अरे अरे पण तू फक्त चोवीसची आहेस. मग इतक्या लवकर काय हे मध्येच लग्नाचं? मी म्हणालो. ए काय रे, म्हणजे मला बघायला येणार आहेत त्याचं तुला काहीच वाटत नाहीये का? ओके ओके शांत. गदाधारी भीम, शांत. मला नीट सांग, कोण आहे मुलगा? काय करतो? अरे नारायणगावचे पाटील आहेत. गडगंज श्रीमंत आहेत. दोन पेट्रोल पंप, गुलाबाची मोठी नर्सरी आणि द्राक्षांचे मळे आहेत त्यांचे. नेहा तिच्या वडिलांची भाषा बोलत होती. वाव, सहीच यार. श्रीमंतच झाली म्हणजे तू. नेहा चिडून माझ्याकडे बघत होती. तू पाहिलं आहेस मुलाला? हो, फोटो पाहिला. तसा ठीक आहे, अगदीच काही वाईट नाही, पण. मग प्रॉब्लेम काय आहे? असं काय करतोस? अरे मला इतक्यात लग्न नाही करायचंय. आणि माझं लग्न झालं की मी तुला भेटू शकेन का रे?
का? त्याला काय झालं? तुझा नवरा काय इतक्या क्षुद्र विचारांचा आहे का? लग्नानंतर सुद्धा कुणीही आपली मित्रमैत्रिणी जपू शकतंच की. मी ॲक्च्युली तिला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करत होतो. माझ्या दृष्टीने तो जो कोणी मुलगा होता तो आधीच नेहाचा नवरा झाला होता. हो, मित्रमैत्रिणी ठीक आहेत, पण बॉयफ्रेंड? तो बरा खपवून घेईल. बर, मग एक सांग, तुझ्याच कास्टचा आहे का तो? अर्थात, हा काय प्रश्न झाला? त्याशिवाय का बाबा तयार होतील? हम्म, मग तू सांग ना सरळ, मला शिक्षण पूर्ण करून मगच लग्न करायचं आहे म्हणून. बोलताना नकळत तळहाताची बोटं मी क्रॉस केली. सांगितलं, ते सुद्धा सांगितलं. पण त्यांना माझ्या शिक्षणाला काहीच हरकत नाही. लग्नानंतरही शिक्षण पूर्ण करू शकतील म्हणतात. बस तर मग, मी मनातल्या मनात म्हणालो. तिच्या आणि मुलाकडच्या आईबाबांनी सगळं ठरवूनच टाकलेलं आहे. आता नेहाने कितीही आणि काहीही सांगितलं तर कोणीही तिचं ऐकणार नाहीये. माझं सहज लक्ष प्रीतीकडे गेलं. ती माझ्या चेहऱ्यावरून माझ्या मनात चाललेले विचार ओळखण्याचा प्रयत्न करत होती. मी पटकन नजर दुसरीकडे वळवली. पुढचा अर्धा तास आम्ही वेगवेगळ्या पर्यायांवर निरर्थक चर्चा केली, पण त्यातून मार्ग काहीच निघाला नाही. नेहा बहुतेक थोडीशी निराश आणि वैतागलेली होती. बहुतेक तिला माझ्याकडून बऱ्याच अपेक्षा होत्या. मी काहीतरी मार्ग काढेन ह्या आशेने बहुधा संध्याकाळी तिने मला भेटायला बोलावलं होतं. पण शेवटी मार्ग काहीच निघत नव्हता. मग आता काय करायचं रे? नेहा खूपच सेंटी झाली होती. तिच्या दृष्टीने एकदा का मुलगा पाहण्याचा कार्यक्रम झाला की त्यातून दुसरा बाहेर पडण्याचा मार्ग नव्हताच. लग्न कन्फर्म होणार होते. मी तिच्या डोळ्यात पाहिलं. तिचे पाणीदार डोळे लाल झाले होते. नाकाचा शेंडा गुलाबी भासत होता. हीच का ती माझी नेहा? नेहमी हसणारी, दुसऱ्याला हसवणारी चुलबुली नेहा. टेबलावरचा टिश्यू उचलून तिने तिचे ओलसर झालेले डोळे पुसले. Come on Neha, don't do that. निदान उद्या मुलाला भेट तरी. कदाचित त्याला तू आवडणार नाहीस. मी नेहाच्या जवळ जात म्हणालो. नेहाने अचानक मला मिठी मारली. I don't want to go Tarun. I don't want to leave you. तिच्या डोळ्यातून निघणारे गरम अश्रू माझ्या खांद्यावर पडत होते. खूप प्रेशियस होते ते अश्रू, कारण ते माझ्यासाठी होते. नेहा टिश्यूने डोळे पुसत होती आणि पुन्हा पुन्हा ते नेहाच्या डोळ्यातून घरंगळत होते. माझ्या डोळ्यात मात्र टिपूसही नव्हता. कदाचित कदाचित ज्या दिवशी प्रीतीला भेटलो त्याच दिवशी मी ह्या रिलेशनशिपमधून बाहेर पडलो होतो.
नेहाला रडताना पाहून वाईट वाटले. पण शेवटी हे कधी ना कधी होणारच होते. We had asked for it. आज प्रीती होती म्हणून कदाचित मी नेहामध्ये इतका इन्व्हॉल्व्ह नव्हतो. त्यामुळे मे बी मी या मोमेंटलाही रिलॅक्स होतो. नाहीतर कदाचित आज नेहासारखेच माझ्याही डोळ्यात अश्रू आले असते. मी नेहाच्या खांद्यावरून प्रीतीकडे बघितले. ती मोबाईलवरचे मेसेजेस वाचत होती. Save yourself from me babes. I am a free bird now. मी मनातल्या मनातच म्हणालो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच नेहाचा मेसेज आला. I am no longer yours Tarun. आज मी दुसऱ्या कुणाची तरी झाले. I got engaged. छातीमध्ये खसकन कुणीतरी सुरा खुपसावा तसंच माझं झालं. मी तो मेसेज दोन तीनदा वाचला. प्रत्येक वेळी तीच भावना. मी पटकन तिला रिप्लाय करायला घेतला आणि परत तिचा दुसरा मेसेज आला. Please don't call or message me. इथे सगळे फॅमिली लोक आहेत. तुझा फोन आला तर I want to be able to control. दोन्ही मेसेजमध्ये शेवटचं नेहमीच लव्ह you Neha missing होतं. एकदा वाटलं गेलं खड्ड्यात, काही होत नाही. करावा फोन सरळ. पण मग दुसरा विचार आला. नेहाचंही बरोबर होतं. उगाच ती तिथे रडायला लागली आणि कुणी आमचे मेसेजेस वगैरे बघितलं तर अर्थाचा अनर्थ व्हायचा. तिचं ठरलेलं लग्न मोडायचं. I got engaged या एका शब्दाने आम्हाला दोघांना एकमेकांपासून किती दूर करून टाकलं होतं. इतकं की तिला फोन करायला पण आज मला विचार करावा लागत होता. क्षणार्धात तिचं जग आणि माझं जग वेगवेगळं झालं होतं. तिच्या बोटात काल परवापर्यंत आमच्या लेखीही नसणाऱ्या कोणा पाटलाच्या पोराने अंगठी काय घातली, आजपर्यंत फक्त माझी असणारी नेहा आज त्याची झाली होती. फक्त त्याची. खूपच विचित्र वाटलं. जणू काही मला अर्धांगवायू झाला होता. सर्व शरीर बधीर झालं होतं. शेवटी काही झालं तरी मी आणि नेहा दोन तीन वर्षे एकत्र होतो. कित्येक क्षण आम्ही एकत्र घालवले होते. कित्येक मूव्हीज, म्युझिक, कॉन्सर्ट्स, छोट्या छोट्या गोष्टींची शॉपिंग, लाँग राईड्स, एकमेकांची सुखदुःख, एकमेकांना चीअर केले होते. एकमेकांचे विनिंग मोमेंट्स सेलिब्रेट केले होते. एकमेकांच्या बर्थडेला सगळ्यात पहिलं विश केलं होतं. किती सारे मेसेजेस, किती सारं लव्ह you, किती सारं मिसिंग you so much. अचानक छाती भरून आली. मुलगा बघायला जाणं इथपर्यंत ठीक होतं, पण असं अचानक एंगेज्ड! सगळं संपल्यासारखं वाटू लागलं. ह्यापुढे कितीही प्रयत्न केले तरी पुन्हा तो पूर्वीचाच तरुण आणि पूर्वीचीच नेहा असणार नव्हते. मी चुकलो होतो. कदाचित मी त्या रिलेशनशिपमधून अजून पूर्ण बाहेर आलो नव्हतो. मी टीव्ही बंद केला आणि उशीमध्ये डोकं खुपसून पडून राहिलो. अनेक दृश्यं, काही स्पष्ट तर काही कॅलिडोस्कोपसारखी विचित्रविचित्र आकारांची डोळ्यासमोरून झरझर सरकत होती. मध्येच कधीतरी आई जेवणासाठी हाक मारून गेली. पण पोटात एक मोठा खड्डा पडला होता. इतक्यात तो कुठल्या गोष्टीने भरून येईल असं ते वाटत नव्हतं. सकाळी उठलो तेव्हा मोबाईलचा व्हॉट्सअॅपचा दिवा लुकलुकत होता. नेहाचा मेसेज होता. Going to Narayangaon with family to see the house, my house. उद्याच भेटेन. बाय. किती रुक्ष मेसेज होता तो. अगदी फुग्यातली हवा काढून टाकल्यासारखा. डोकं सॉलिड जड झालं होतं. ऑफिसला फोन करून सिक लीव्ह टाकून दिली आणि परत अंथरुणात पडून राहिलो. मन शांत झाल्यावर प्रीतीचा विचार डोक्यात आला. नेहाने तिला पण सांगितलं असेल का? प्रीतीला भेटणं आवश्यक होतं. सकाळचा वेळ कसाबसा घालवला आणि दुपारी लगेच सिटी लायब्ररीला पळालो. प्रीती खालच्याच मजल्यावर होती. I was in grief and pain. नेहापासून असं अचानक वेगळा तोडून टाकल्यामुळे कसंतरीच वाटत होतं आणि बहुतेक ते माझ्या चेहऱ्यावर दिसून येत होतं. मी नेहमीचा मी नव्हतो, नसणारच नव्हतो. प्रीती काउंटरचे काम दुसऱ्या कुणालातरी देऊन माझ्याकडे आली. You okay? माझ्या डोळ्यात खोलवर पाहत तिने विचारलं. मी अस्वस्थपणे इकडेतिकडे बघत होतो. हातांची बोटं मोडत नसतानाही उगाचच मोडण्याचा व्यर्थ प्रयत्न करत होतो. काय बोलावं, काय नाही, काहीच कळत नव्हतं. कॉफी? प्रीतीने अचानक विचारलं. मी क्षणभर चकित झालो. इतक्या दिवसात मी कधी प्रीतीला कॉफीबद्दल विचारावंसं वाटत असूनही विचारू शकलो नव्हतो. आणि तिनेही कधी विचारलं नव्हतं. त्यामुळे आज मी नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. पण मग मी काय करायला हवं होतं? खरंतर फक्त प्रीतीबरोबरची पहिली कॉफी. मी खुश व्हायला हवं होतं की नेहापासून दूर झाल्याच्या दुःखातच राहायला हवं होतं? प्रीती कॉफी आणायला गेली आणि मी लायब्ररीच्या बाहेरच्या गार्डनमध्ये मांडलेल्या टेबल्सवर जाऊन बसलो. माझं हे असं का होत आहे काहीच कळत नव्हतं. मी अजूनही नेहावर प्रेम करतो का? मी नेहाला त्या पाटलाशी लग्न करण्यापासून थांबवायला हवं का? कसंही करून माझ्या आणि तिच्या आईवडिलांना कन्व्हिन्स करून नेहाला लग्नाची मागणी घालावी का? का हे क्षणभराच्या भावना आहेत? इतक्या वर्षांचा मित्र आपल्याला सोडून परदेशात जाणार असेल तरी कदाचित आपल्याला असंच झालं असतं की? सत्य हेच आहे की प्रीतीच्या बाबतीत मनाला जे संकेत मिळाले, ज्या भावना उमटल्या तसं नेहाच्या बाबतीत कधीच झालं नव्हतं. प्रीतीच ती आहे जिच्यावर माझं प्रेम आहे. मनाने मांडलेले अनेक प्रश्न आणि मनानेच त्याला शोधून काढलेली उत्तरं.
सगळाच विचित्र प्रकार होता. प्रीती कॉफी घेऊन आली. बहुतेक वेळ तीच बोलत होती आणि मी ऐकत होतो. शक्यतो तिने नेहाचा विषय काढणं टाळलं. ह्याउलट लायब्ररीबद्दलच बोलत राहिली. आम्ही दहा पंधरा मिनिटं गप्पा मारल्या आणि मग प्रीती तिच्या कामाला निघून गेली आणि मी घरी आलो. काल संध्याकाळनंतर पहिल्यांदाच थोडं रिलॅक्स वाटलं. निदान काही काळासाठी का होईना नेहाचा विषय मनातून बाहेर गेला होता. मी फक्त प्रीतीबद्दलचा विचार करायचा प्रयत्न केला, पण मन पुन्हा पुन्हा नेहाकडेच धाव घेत होतं. संध्याकाळ हळूहळू आपले रंग घेऊन मनामध्ये उतरली, पण ते रंग फिकेच होते. आईने उगाच प्रश्न विचारू नयेत म्हणून संध्याकाळी कसंबसं जेवलो आणि खोलीत जाऊन पडलो. इतक्या वर्षात पहिल्यांदाच माझा मोबाईल इतका शांत होता. ना नेहाचा फोन, ना मेसेज, ना व्हॉट्सअॅप. डोळ्यांमध्ये पुन्हा अश्रू जमा व्हायला लागले. मी नाईट लॅम्प बंद करून टाकला आणि डोक्यावरून अंथरूण ओढून झोपेची वाट पाहत पडून राहिलो. खूप रात्र कधीतरी झोप लागली.